नमस्कार, मी अनिल गुंजाळ, शैक्षणिक समुपदेशक, माजी सहाय्यक सचिव SSC board Pune आणि सध्या शिक्षण उपनिरीक्षक, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं यावर्षी मार्च 19च्या परीक्षेसाठी सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांचं, पालकांचं आणि शिक्षकांचं हार्दिक स्वागत. शैक्षणिक समुपदेशक या नात्यानं मुलांशी बोलावं असं वाटतं म्हणून बोलतोय. दहावीची परीक्षा आता सुरू होते 1 तारखेपासून. बारावीची परीक्षा ऑलरेडी सुरू झाली आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा दहावीची दिलेली असते, त्यामुळे त्यांना तसा फार ताण येत नाही. तरी बारावीच्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपल्याला आता पुढे कुठे ॲडमिशन मिळेल, किती मार्क पडतील, माझे पेपर कसे जातील याचा विचार आता करू नका. आता जो झाला तो झाला. आता प्रत्येक विषयाची परीक्षा व्यवस्थित आनंदाने द्या. झालेल्या विषयाचा परत विचार करायचा नाही की नापास होईल की पास होईल. आपल्याकडे कंबाईन पासिंगची सोय आहे, त्यामुळे चांगल्या मार्काने पास व्हायला हा विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा, भीती बाळगू नका. दहावीची परीक्षा तर सुरू होती आहे. मुलांना विनंती, सगळ्यात पहिली गोष्ट, आता काय झालं, माझा अभ्यास झाला की नाही, मला हा विषय येत नाही, हा कमी येतो किंवा मला जमतच नाही, माझ्या लक्षातच राहत नाही, या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी काढून टाका. वेळापत्रक एकदा व्यवस्थित पहा, आपलं हॉल तिकीट व्यवस्थित पहा, त्याच्यावरची सगळी माहिती व्यवस्थित बघा आणि आता आजारी पडणार नाही. प्रत्येक दिवसानंतर एका पेपरनंतर एक दिवसाची सुट्टी आहे, त्यामुळे आजही नियोजन करून तुम्ही पाठ्यपुस्तक जर व्यवस्थित वाचलं तर प्रत्येक विद्यार्थी पास होऊ शकतो, याच्यावर विश्वास ठेवा. पालकांना विनंती आहे, मुलाला सपोर्ट करा. आता पुढे ॲडमिशन याच कॉलेजमध्ये मिळायला पाहिजे, एवढेच मार्क पडले पाहिजे, तू आज अभ्यासच केला नाही, आता तुला जमत नाही, या निगेटिव्ह गोष्टी करू नका. आजही तो विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी जर सकारात्मक राहिला तर 25% मार्क वाढवू शकतात, यावर विश्वास ठेवा. वेळापत्रक व्यवस्थित बघा, तेही SSC बोर्डाचं छापलेलं, कारण ती वेळ फार महत्त्वाची असते, ते अधिकृत असतं. दुसरं कुठलंही वेळापत्रक पाहू नका. हॉल तिकीटवरची सगळी माहिती व्यवस्थित ठेवा, नियोजन व्यवस्थित करा. परीक्षेला जाताना यावर्षी बदललेला अभ्यासक्रम हा अतिशय चांगला आहे. स्वमतावरती पाठांतराची फार गरज नाही, समजून घ्या, तुम्हाला मांडता येणार आहे, लिहिता येणार आहे. भाषा विषय हे 100 मार्काचे, त्यामुळे 3 तासाचा वेळ आहे आणि एक पेपर झाला की त्याच्यातलं जर काही आलं नाही त्याचे मार्क काढत बसू नका, सरळ बाजूला ठेवून द्या. पालकांनी विचारू नका मुलांना की पेपर कसा गेला, एवढेच पडतील का, बाजूला जाऊ दे, उद्याच्या बाजूला दुसरा अभ्यास कर, कारण त्याचा परिणाम दुसऱ्यावर होऊ देऊ नका. त्यामुळे पुढच्या विषयाचा अभ्यास व्यवस्थित होईल. हॉल तिकीट आणि परीक्षेला जाताना पहिल्या दिवशी लवकर जा, दररोजच लवकर जा, पण जर पहिल्या दिवशी ट्रॅफिकमुळे गर्दी असते शहरांमध्ये, जर पोहोचलाच नाही जर समजा, तर जवळच्या केंद्राची माहिती करून ठेवा, तिथे त्या दिवसापुरतं बसता येतं, अशी काही अडचण नाही. दुसऱ्या दिवशीपासून परत आपल्या केंद्रावर जा.
जाताना तिथे गेल्यानंतर असं लक्षात येईल की आपलं हॉल तिकीट राहिले, आपली लेखन सामग्री राहिली, पेन राहिलं आहे, राहू दे राहिलं तर तुम्ही फक्त सुरक्षित पोहोचा. SSC बोर्डाने सगळी माहिती तिथे पुरवलेली असते, त्यामुळे तुम्ही परीक्षा व्यवस्थित देणे हे फार महत्त्वाचं आहे. शांत मनाने परीक्षेला बसा. परीक्षेला जाईपर्यंत ही भीती नका बाळगू, माझ्या लक्षात राहत नाही, माझी परीक्षेला बसलं का बरोबर सगळं आठवतं, कारण ते वातावरणच तसं असतं. फक्त आनंदाने प्रवेश करा आणि परीक्षा द्या. कुठल्याही प्रकारची कॉपी किंवा एखादा कागद राहणार नाही याची काळजी घ्या. आणि जर चुकून राहिलंच किंवा तर लगेच काढून द्या, पण हा प्रयत्न करू नका. अशा पद्धतीने जर चुकीच्या मार्गाने गेला तर तुम्हाला त्रास होईल. त्रास होईल म्हणजे आम्ही तुमच्या सोबत आहोत, काही होत नाही, फक्त करूच काहीच नका की जेणेकरून आपल्याला त्रास होईल आणि त्याचा परिणाम होईल. आता महत्त्वाची गोष्ट अशी, उत्तरपत्रिका जी आहे ती पाहून घ्या, सगळी पानं बरोबर आहेत का, फाटलेली तुटलेली शिलाई उसवलेली घेऊ नका. आपली जी प्रश्नपत्रिका जी आहे तिला आपण कृतीपत्रिका म्हणतो, ती व्यवस्थित पहा, सगळी पानं बरोबर आहेत का, आपल्याच विषयाची आहे का, आणि छानपैकी लिहायला सुरुवात करा. पेपर संपवा छानपैकी. आणि जर काही साहित्य घरी राहिलंच तर चुकून राहिलं तर राहू देत, परत त्याची धावपळ करू नका. आजारी पडणार नाही याची काळजी घ्या. 7 तासाची झोप झाली पाहिजे, थोडासा प्राणायाम झाला पाहिजे आणि सगळी परीक्षा व्यवस्थित पार पडल्यानंतर मग तुमच्याच लक्षात येईल, अरे मला चांगलं जमतंय, मला चांगलं येतंय. आणि पालकांनी यावेळी सगळ्यात महत्त्वाचं आहे, आता फार प्रेशर देऊ नका, मुलांना ताण घेऊ नका. कशाची भीती वाटते, माझ्या लक्षात राहत नाही, माझं अक्षर खराब आहे, काही होत नाही. अक्षर खराब असलं तर SSC board ही तपासतं, तुमच्या पाठीशी आहोत. कृतीपत्रिकाच अशी बनवलेली असते की प्रत्येक विद्यार्थी पास व्हावा. 17 लाख विद्यार्थी आणि 12वीचे 13 लाख असे जवळजवळ 30 लाख विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. आपल्या SSC board ही पहिली परीक्षा आहे, 12वीची पहिली परीक्षा, दुसरी परीक्षा आहे. आणि या परीक्षा देताना ताण घेऊ नका, कारण परीक्षा म्हणजे सर्वस्व नाही. पुढे आपल्याकडे भरपूर प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत. आता आनंदाने परीक्षा द्या. चुकून जर काही झालं, म्हणजे पेपरमध्ये काही घडलं किंवा आपल्याकडनं काही चूक झाली किंवा नंबर लिहायचा राहिला, सीट नंबर लिहायचा राहिला, विभाग लिहायचा राहिला, दिनांक लिहायचा राहिला, काहीही होऊ देत, प्रत्येक प्रश्नाला उत्तर असतं. आणि त्यासाठी मात्र आपल्या केंद्र संचालक, कस्टोडियन मंडळाशी संपर्क साधा किंवा माझ्याशी संपर्क साधला तरी चालेल. फक्त आनंदाने परीक्षा द्या. ही परीक्षा अतिशय सुंदर असते. SSC बोर्डाला नव्हे कोणालाच असं वाटत नाही की तुम्ही नापास व्हावं, पण तुम्ही जर पॉझिटिव्ह राहिलात तर तुम्हाला नक्की आठवतं. म्हणून भीती ही सगळ्यात महत्त्वाची, ती जर काढली आणि जे काही घडेल ते जर सांगितलं तर तुम्हाला सगळ्यांना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आम्ही आहोत पाठीशी, यशाची उर्मी मनात आहे, मन दुःखी होईलच कसे, त्याची काय विषाद आहे. कारण असे दहावीची परीक्षा ही 6 विषयाची, त्याला पर्याय नाही, पण 12वीला पर्याय आहेत. 165 विषयाची परीक्षा बोर्ड देतं 8-7 माध्यमांमधून. त्यामुळे वेळापत्रक एक तर व्यवस्थित बघा, पण चुकून एखादा विषय राहिला तर पर्यायी विषय देता येतो, अशी सोय केलेली आहे. फक्त हे जर सांगा पटकन किंवा मंडळाशी संपर्क जर साधला तर तुम्हाला परवानगी मिळेल. हॉल तिकीट हरवलं राहिलं, कंपासपेटी राहिली, साहित्य राहिलं तरी त्याचा फार ताण घेऊ नका. ते तुमच्या तिथे तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. आम्ही तुमच्या सर्वजण तुमच्यासोबत आहोत, त्यामुळे कुठलाही नकारात्मक विचार करायचा नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. परीक्षेनंतरही अनेक प्रकारच्या गोष्टींवर आपल्याला विचार करता येतो. आता एका विषयाचा परिणाम दुसऱ्यावर होऊ देऊ नका. तो पेपर एकदा गेला म्हणजे गेला, परत काही परत तुमच्याकडे तो येणार नाही. त्यामुळे जे मार्क पडतील ते पडतील. दहावीला तर बेस्ट ऑफ 5 आहे, त्यामुळे त्या विषयाचे कमी झाले तर उरलेल्या विषयाचे कंबाईन पासिंग आहे. त्यामुळे पास विद्यार्थी प्रत्येकजण होतोच. आणि ज्याला 70% पडले त्याचे मार्क 20-25% वाढतात, तो 95पर्यंत जातो, 50चा 70-75पर्यंत जातो. आणि ज्याला असं वाटतं अरे मला जमणार नाही, तो सुद्धा नक्की पास होतो. याच्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यासोबत आहे. जेव्हा केव्हा गरज लागेल तेव्हा केव्हाही मला फोन करा. माझं नाव अनिल गुंजाळ, माझा मोबाईल क्रमांक आहे 9404235145. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.